Hello friends, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महिला व बालविकास विभाग भरती या अंतर्गत I C D S anganwadi मुख्य सेविका या परीक्षेचा फॉर्म आपण भरला असेल तर या परीक्षेमध्ये तुम्हाला कायदे यावर प्रश्न विचारण्यात येणार आहेत. तर या कायद्यांमध्ये महत्त्वपूर्ण कायदा आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग दोन हजार पाच. यावर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रश्न बघायचे आहेत. याआधी आपण ऑलरेडी चार कायद्यांवर प्रश्न बनवले आहेत, ते देखील आपण विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. अंगणवाडी सुपरवायझर याकरिता आपण कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज घेऊन आलो आहोत. यामध्ये अठरा हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये फक्त. प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी बघायला भेटेल. सिस्टमॅटिक पद्धतीने आपण विद्यार्थी मित्रांनो ही कंटेंट तयार केला आहेत. याचे अजून डिटेल जर पाहिजे असेल तर Application download करा. या कोर्सच्या कंटेंटमध्ये जाऊन आपण फ्री मटेरियल प्रोव्हाइड केलं आहे ते एकदा बघून घ्या. जर मटेरियल आवडलं ऑनलाईन टेस्ट देखील द्या. त्यानंतर आपण डिसाईड करू शकता की हा कोर्स परचेस केला पाहिजे किंवा नाही. तर आता ज्या विद्यार्थी मित्रांचं नॉन टेक्निकल पोर्शन कव्हर झालं आहे आणि ज्यांना फक्त टेक्निकल या टॉपिकवर प्रश्न पाहिजेत, म्हणजेच I C D S योजना, त्यानंतर कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे टॉपिकवर आपल्याला प्रश्न पाहिजे असेल तर दोन हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक तुम्हाला भेटेल, सोल्युशन भेटेल. हा कोर्स परचेस करण्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच केव्हा संमत अंमलात आला? ऑप्शन आहेत एक जानेवारी दोन हजार सहा, वीस जानेवारी दोन हजार चार, वीस जानेवारी दोन हजार सहा की वीस जानेवारी दोन हजार दहा. खूप महत्त्वाचं आहे, बेसिक प्रश्न आहे. तुम्हाला देखील असेच सोपे प्रश्न परीक्षेत विचारतील, परंतु आपण जर तयारी केली असेल तरच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येऊ शकतं. तर दोन हजार पाचला विद्यार्थी मित्रांनो हा संमत झाला, परंतु ॲक्च्युअल अंमलात हा वीस जानेवारी दोन हजार सहाला आलेला आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील कोणत्या कलमानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते? ऑप्शन आहेत कलम एक, कलम दोन, कलम तीन की कलम चार. आपण विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर गेस करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. फक्त खाली कमेंट करताना दोनचं उत्तर एक, दोन डॅश एक दोन तीन असं लिहिलं तरी चालेल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, कलम तीन अनुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघतोय, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमध्ये एकूण किती कलमे आहेत? ऑप्शन आहेत चोवीस, अठ्ठेचाळीस, सत्तावन्न की सदोतीस.
तर विद्यार्थी मित्रांनो, कलम लक्षात घ्या, परीक्षेत देखील तुम्हाला बेसिक प्रश्न विचारतील. तर बेसिक प्रश्न म्हणजे काय, कलम किती, प्रकरण किती, कधी संमत झाला, अशा टाईपचे प्रश्न येतील. आणि जर त्यांना खरंच अवघड पेपर काढायचा असेल तर पर्टिक्युलर कलम देखील तुम्हाला परीक्षेत विचारू शकता. त्यामुळे क्वालिटी कंटेंट आपल्याकडे जर असेल, बरोबर, जसं आपण टेक्निकलचा दोनशे एकोणपन्नासचा जे मटेरियल बनवलं आहे, तुम्ही याच पद्धतीचे पी डी एफ फाईल तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये भेटतील, तुम्ही त्या ऑफलाईन डाउनलोड करू शकता, त्यातून देखील आपण तयारी करू शकता, बरोबर. एकदा प्रश्न रीड करून झाले, पाठ करून झाले, त्यानंतर ऑनलाईन टेस्ट द्या. ऑनलाईन टेस्ट देखील याच प्रश्नावर आधारित असतील, तर तो टॉपिक जो आहे तो तुम्हाला लक्षात राहण्याकरिता नक्की मदत करेल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, सदोतीस. त्यानंतर पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील कोणत्या कलमानुसार राज्य बालहक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते? ऑप्शन आहेत कलम अकरा, कलम बावीस, कलम तेहतीस की कलम सतरा. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेस करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, कलम सतरा. त्यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील कोणत्या प्रकरणामध्ये आयोगाचे कार्य व अधिकार देण्यात आलेले आहेत? ऑप्शन आहेत कलम एक, दोन, तीन की चार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कलम तीन. पुढील प्रश्न बघायचा आहे, राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? ऑप्शन आहेत चार, आठ, अकरा आणि सात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सात प्रकरणे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील कोणत्या प्रकरणांमध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत प्रकरण दोन, चार, पाच की सात. तर याचे योग्य उत्तर आहे प्रकरण पाचमध्ये याची विद्यार्थी मित्रांनो बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर विद्यार्थी मित्रांनो एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली कमेंट बॉक्समध्ये thank you देखील कमेंट करू शकता. ही तुमची छोटीशी ॲक्टिव्हिटी आम्हाला विद्यार्थी मित्रांनो मोटिवेट करत असते की असंच कंटेंट आपणाकरिता बनवलं पाहिजे. तर लाईक करण्यामध्ये आणि खाली कमेंट करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील बाल न्यायालयामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यासाठी त्यांनी किती वर्षे वकील म्हणून कार्य करणे गरजेचे आहे? ऑप्शन आहे तीन वर्ष, सात वर्ष, पाच वर्ष की चार वर्ष.
तर याचं योग्य उत्तर आहे सात वर्ष काम केलं पाहिजे. पुढील प्रश्न, राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाचमधील कोणत्या कलमामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत कलम एकोणावीस, कलम पंचवीस, कलम एकतीस की कलम चाळीस. जर पेपर अवघड सेट केला तर त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारू शकता. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कलम पंचवीसमध्ये. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष व सदस्य यांची मुदत पद धारण केल्यापासून किती वर्ष असते? ऑप्शन आहेत दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष की सात वर्ष. आपल्याला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे जे अध्यक्ष आणि सदस्य यांची जी मुदत असते ती पद धारण केल्यापासून तीन वर्षांपर्यंत असते. यानंतर छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की आपणाला चांगल्या पद्धतीने मार्क पाडायचे असेल आणि ही जर पोस्ट काढायची असेल तर टेक्निकल पोर्शनवर जे आपले दोन हजार प्रश्न आहेत हा कोर्स परचेस करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि आपण कोणताही अभ्यास केला नसेल आणि आपल्याला परिपूर्ण मटेरियल पाहिजे असेल तर हा जो पॅकेज आहे चारशे नव्याण्णव रुपयाचा हा देखील घेऊ शकता. सुरुवातीला Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच कोर्सची लिंक देखील त्या ठिकाणी वरतीच दिली. हा कोर्स परचेस करा, तयारीला सुरुवात करा. आपल्याला कोणताही डाऊट असेल तर आपण मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर मेसेज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. फक्त त्याआधी काय करायचं आहे, एक लाईक, कमेंटमध्ये thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.